श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज अठरा ऑक्टोबर शनिवार आणि आज आलेली आहे धनत्रयोदशी. हा दिवस दिवाळीच्या अगदी दोन दिवस आधी साजरा केला जातो आणि अत्यंत महत्त्वाचा असतो. दरवर्षी अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला हा शुभ पर्व येतो आणि या दिवशी यमराज, भगवान कुबेर, माता लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने या दिवशी विशेष महत्त्व आहे, कारण सांगितलं जातं की भगवान धन्वंतरी समुद्र मंथनातून अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते आणि त्यामुळे या दिवशी आरोग्य, संपत्ती आणि सुखाचे आशीर्वाद मिळवण्याची वेळ असते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही संपत्ती आणि वस्तू खरेदी करतो त्याचं फळ तेरा पटीने अधिक मिळतं आणि म्हणूनच या दिवशी सोनं, चांदी, वाहने, भांडे, हिरे, मोती, जमीन किंवा इतर कोणत्याही मौल्यवान वस्तू खरेदी करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. धनत्रयोदशीला विशेषतः धन खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर तुम्हाला आज घरामध्ये मूठभर धणे ठेवायचे आहेत. हे धणे घरात ठेवल्यानंतर तुमच्या घरात धनसंपत्ती आणि सुखाचा वास होईल, कर्ज फेडलं जाईल, दारिद्र्य दूर होईल आणि सात पिढ्यांचं कष्ट कमी होऊन संपत्ती ऐश्वर कायम राहील. इतका हा प्रभावी उपाय आहे जो तुमच्या घरामध्ये कायमची समृद्धी आणि सुख आणेल. तर हा धण्यांचा उपाय कसा करायचा आहे याची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय साधा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही आज धनत्रयोदशीच्या संध्याकाळी सहा वाजल्यानंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार धने हे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात, कारण ते संपत्तीचे प्रतीक आहेत. धनत्रयोदशीला विशेषतः धन खरेदी केली जाते आणि ते खरेदी केल्याने घरात लक्ष्मीचा वास वाढतो. तसेच हे धने तुमच्या घराच्या सुखसंपत्ती आणि समृद्धीच्या दृष्टीने फार फायदेशीर असतात. तर या दिवशी तुम्ही पाच किंवा दहा रुपयांचे धणे खरेदी करायला हरकत नाही आणि हे धणे तुम्ही घरात ठेवायला हवेत. जर तुमच्याकडे आधीच धणे असले तरी सुद्धा तुम्हाला या दिवशी नवीन धणे खरेदी करून यांचा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी धणे तुम्हाला नवीनच वापरायचे आहेत. तर हा उपाय विशेषतः फायदेशीर आहे जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल किंवा तुमच्या कष्टाला योग्य फळ मिळत नसेल. याशिवाय जर तुमच्या आयुष्यात शत्रू असतील आणि जो गुप्तपणे तुमचा तुमच्यावरती वार करत असतील किंवा तुम्हाला त्रास देत असेल तर या उपायामुळे शत्रूच्या प्रभावाचा नाश होईल.
याचप्रमाणे जर तुमच्या पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा घरामध्ये प्रगती थांबलेली असेल तर हा उपाय त्यांना समृद्धी आणि यश मिळवण्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. धनत्रयोदशीला केलेल्या उपायांचा प्रभाव तेरा पटीने वाढतो आणि त्यामुळे हा उपाय तुमच्या घरात आणि तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या प्रगतीला मदत करेल. तर हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी जी पूजा मांडणी करणार आहात तर तिथेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही धनतेरसची पूजा करत नसाल तर तुमच्या देवघरासमोर हा उपाय करा. घराघरात अशी काही घरं असू शकतात ज्यात लक्ष्मीपूजन दिवाळीच्या दिवशीच केलं जातं, तर तिथे सुद्धा हा उपाय करण्याची आवश्यकता आहे. तर हा उपाय वर्षातनं एकदाच केला जातो आणि त्यामुळे त्याची महत्त्वपूर्णता अधिक आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर धणे घ्यायचे आहेत. हे धणे तुम्ही तेराव्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीला खरेदी केलेले असावेत. तर घरात आधीपासून असलेले धणे वापरणं तुम्हाला टाळायचं आहे, कारण नवीन धणेच या उपायासाठी आपल्याला वापरायचे आहेत. या धण्याच्या साहाय्याने आपल्याला आता पुढचं कार्य करायचं आहे. आता तुम्हाला मातीचा एक बोळका घ्यायचा आहे, ज्याला सुगड असंही म्हटलं जातं. दिवाळीच्या दिवशी खास धनतेरसच्या दिवशी पाच सुगड घेतले जातात आणि त्यात पाच प्रकारचे धान्य भरून पूजा केली जाते. तर तुम्हाला मातीचं बोळकं घ्यायचं आहे आणि त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. बोळक्यामध्ये या धणे भरायचे आहेत आणि त्यामुळे ते बोळकं पूर्णपणे धान्याने भरून टाकायचं आहे. त्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवा आणि नंतर हे बोळकं लक्ष्मी समोर ठेवायचं आहे किंवा जिथे तुम्ही धनतेरसची पूजा करणार आहात तर तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या बोळक्याची पूजा करायची आहे. त्यावरती हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्या, फूल अर्पण करा आणि धूपदीप अगरबत्ती प्रज्वलित करा. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करा आणि तिच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करा. तुम्ही तुमच्या घरामध्ये सर्व धनाच्या संबंधित समस्या दूर करण्यासाठी मनोभावे प्रार्थना करा. आता त्या बोळक्यातील धान्यांमधनं थोडे धणे तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ज्या व्यक्तीने घरामध्ये पैसे कमवलेले आहेत, कष्ट केलेले आहेत, तर त्यांना तुमच्या देवघरासमोर बसून त्यांच्यावर हळद कुंकू आणि अक्षदा लावायचे आहेत. तर त्या व्यक्तीच्या कपाळावरती तुम्हाला गंधाचा तिलक लावायचा आहे, अखंड अक्षदा चिटकवायची आहे आणि जर तुमच्याकडे सोन्याची अंगठी असेल तर त्या अंगठीने सुद्धा त्या व्यक्तीवरनं ओवाळायचं आहे. त्यानंतर बोळक्यातले थोडे धणे घ्यायचे आहेत आणि ज्या व्यक्तीने घरात धन कमावलं आहे त्यावरती घड्याळाच्या काट्याप्रमाणे धन ओवाळून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये कोणती स्त्री पैसे कमावत असेल तर तिच्यावरनं सुद्धा हे धणे ओवाळून घ्या आणि त्यानंतर त्या धणांना तुम्हाला झाडाच्या कुंड्या किंवा तुळशीच्या मातीमध्ये टाकायचं आहे आणि त्याची कोथिंबीर उगवू द्या. त्यामुळे तुमच्या पतीची किंवा मुलांची प्रगती होईल आणि घरामध्ये समृद्धी वाढेल. यानंतर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला पांढऱ्या रंगाचा एक कागद म्हणजेच पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला तुमच्या घरातील प्रगती, कर्ज फेडण्याची इच्छा, मुलांची प्रगती किंवा इतर कोणत्याही इच्छांचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. म्हणजे त्याच्यावरती त्या पेपरवरती तुम्हाला लाल किंवा निळ्या रंगाच्या पेनाने ती इच्छा लिहायची आहे.
ज्याच्यामध्ये तुम्ही धणे ठेवले होते त्या सुगडामध्ये ते धणे घालून त्याचे एक छोटीशी पुडी तयार करायची आहे आणि ही पुडी घरातील उत्तर दिशेला ठेवायची आहे. उत्तर दिशा ही लक्ष्मी आणि कुबेरांची दिशा मानली जाते आणि म्हणून तिथे ही पुडी लक्ष्मी आणि कुबेराच्या कृपेने तुमच्या इच्छांची पूर्तता करतील. तर ही पुडी रात्रभर तिथेच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ती पुडी बाहेर जाऊन त्यातले धणे एका ठिकाणी टाका आणि कागद फाडून फेकून द्या. याचा अर्थ असा होतो की तुमच्या इच्छांचा साकार होण्यास प्रारंभ झालेला आहे. आता पुढचा उपाय तुमच्या शत्रूंविषयी आहे. जर तुमच्यावरती गुप्त शत्रू असतील किंवा जवळच्या कोणत्याही शत्रूमुळे तुम्हाला जर त्रास होत असेल आणि त्यामुळे तुमची प्रगती थांबलेली असेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूप प्रभावी ठरू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदावर तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. जर शत्रूचं नाव माहिती नसेल तर तुम्ही असं लिहू शकता, माझ्या आयुष्यातील शत्रू संपलेला आहे, शत्रू नष्ट झालेला आहे. तर हे लिहितानाचा महत्त्वाचा भाग म्हणजे तुमच्या मनातील जी इच्छा आहे तर ती स्पष्टपणे ठरवून लिहा आणि नंतर त्या कागदावरती तुम्हाला चिमूटभर धणे ठेवायचे. त्यानंतर कागदाची पुडी तयार करा आणि ही पुडी तुम्हाला रात्रीच घराच्या बाहेर जाऊन फेकून द्यायची आहे. तुम्ही ती पुडी संध्याकाळीच फेकावी, कारण दुसऱ्या दिवशी ती फेकणं योग्य नाही. हे सर्व केल्यानंतर तुमचं मन शांत करा आणि विचार करा की तुमच्या आयुष्यातील सर्व शत्रू नष्ट झालेले आहेत आणि या उपायामुळे तुमच्या जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतात आणि तुमच्या मार्गात अडथळे येत नाहीत. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या खिशात पैसे कायम टिकून राहण्यासाठी एक खास उपाय करायचा आहे. तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे, त्यावरती थोडेसे धणे तुम्हाला ठेवायचे आहे, त्याची पुडी तुम्हाला तयार करायची आहे आणि ही पुडी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या पतीच्या खिशामध्ये ठेवायची आहे. त्यामुळे तुमचं धन तुमच्याकडे आकर्षित होईल. तुम्ही पैसे खर्च करत असताना तुमचं धन तुमच्याकडे टिकून राहील. आणि या दिवशी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, जर तुमच्या घराजवळ कोणीतरी तुमच्याकडे धन मागायला आले तर हे धणे तुम्हाला कोणालाही द्यायचं नाहीत. धनत्रयोदशीला या दिवशी धण्याचं दान केल्यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी इतरांच्या घरी जाते आणि त्यामुळे अशा दिवशी तुम्हाला धणे देणं टाळायचं आहे. धनत्रयोदशीला केलेले छोटे छोटे उपाय तुमचं घर, कुटुंब आणि आयुष्य समृद्ध करतात. तर तुमचं घर आणि कुटुंब सुखी राहण्यासाठी हे उपाय अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्या आणि त्यासाठी तुम्हाला हे उपाय आज संध्याकाळी करायचे आहेत. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.